सरकारी क्षेत्रामध्ये काम करणारा एखादा कर्मचारी अथवा अधिकारी असो की खाजगी क्षेत्रात काम करणारा एखादा व्यक्ती, निवृत्तीची वेळ जवळ आली की आता काहीही करून आपलं काम संपवायचं आणि एकदाच निवृत्त होऊन जायचं असा मानस प्रत्येकाचा असतो. मात्र वयाच्या तब्बल 92व्या वर्षी सुद्धा एखादा व्यक्ती अगदी नियमितपणे ऑफिसला जात असेल तर त्यावर विश्वास बसेल का? पण हे खरं आहे आणि या उद्योजकाचं नाव आहे डॉक्टर प्रतापचंद्र रेड्डी. हे डॉक्टर प्रतापचंद्र रेड्डी आजही वयाच्या 92व्या वर्षी ही काम करतात, ऑफिसला जात आहे आणि तब्बल 1 लाख कोटींचा बिझनेस सांभाळत आहे. आता सगळ्यांना प्रश्न पडलाच असेल की कोण आहे डॉक्टर प्रतापचंद्र रेड्डी? वयाच्या 55-60 वर्षात रिटायरमेंट घेण्याऐवजी हे अजूनही काम का करताय? काय आहे त्यांची कारकीर्द? हे सगळं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Doctor Prathap Chandra Reddy एक भारतीय उद्योजक आणि कार्डिओलॉजिस्ट. त्यांचा जन्म 5 फेब्रुवारी 1933ला झाला. Chennai मधल्या स्टेनली मेडिकल कॉलेजमधून पदवी प्राप्त केली. त्यानंतर UK आणि अमेरिकेमध्ये कार्डिओलॉजीचं प्रशिक्षण घेतलं. काही काळ अमेरिकेमध्ये कामही केलं. अमेरिकेमधल्या मिसुरी स्टेट चेस्ट हॉस्पिटलमध्ये अनेक संशोधन कार्यक्रमाचं नेतृत्व केलं आणि अखेर 1970च्या दशकात त्यांच्या वडिलांच्या एका पत्राने त्यांना भारतात येण्यास भाग पाडलं. बराच काळ अमेरिकेत काम केल्यानंतर भारताच्या आरोग्य सेवेतली कमतरता त्यांना जाणवली. त्यासाठी काहीतरी करायचं म्हणून त्यांची धडपड सुरू झाली आणि त्या धडपडीतून उभं राहिलं ते Apollo Hospitals. 1983मध्ये अपोलो हॉस्पिटलची स्थापना झाली आणि हे भारतातलं सगळ्यात पहिलं आणि मोठं खासगी रुग्णालय मानलं जातं. हे हॉस्पिटल भारतातलं पहिलं JCI मान्यता प्राप्त रुग्णालय आहे. त्यांनी अनेक वेळा आरोग्य शिबिरे, ग्रामीण आरोग्य सेवा उपक्रम, सेव्ह अ चाइल्ड्स हार्ट मोहीम राबवली. मात्र हेच हॉस्पिटल अनेकदा वादाचं कारणही बनलं. 2023मध्ये कॅश फॉर किडनी ही घटना समोर आली आणि त्यात अपोलो हॉस्पिटल्सचं प्रामुख्याने नाव घेतलं गेलं. अपोलो हॉस्पिटलची दिल्लीतली शाखा म्यानमारमधल्या गरिबांच्या मेंदूंचे आणि कृत्रिम अवयव विकण्यास भाग पाडते अशी अफवा पसरली होती. मात्र यावर अपोलो हॉस्पिटल्सने हे आरोप अत्यंत खोटे आणि भ्रामक आहेत असं सांगितलं आणि तपास सुरू असल्याचं देखील माहिती दिली. तसंच Chennai च्या अपोलो हॉस्पिटलमध्ये देखील 2 डॉक्टरांना आणि रुग्णालयाला तब्बल 30 लाख रुपयाचा फाईन भरावा लागला होता, कारण ऑपरेशन नंतर योग्य देखभाल न केल्याने रुग्णाचा जीव जाण्याची स्थिती निर्माण झाली होती. यासारख्या अनेक छोट्या मोठ्या घटना घडल्यात, पण या अपोलो हॉस्पिटलमुळे भारतात खासगी आरोग्य सेवा क्षेत्राचा विकास झाला आणि लाखो लोकांना कमी दरात उच्च दर्जाचं आधुनिक आणि सुरक्षित आरोग्य सेवा मिळाली. या यशस्वी रुग्णालय साखळीचे संस्थापक डॉक्टर प्रतापचंद्र रेड्डी यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांचं लग्न लहानपणीच झालं होतं. त्यांना आणि त्यांच्या बायको सुचरिता रेड्डी यांना 4 मुली आहेत. प्रिथा रेड्डी, संगीता रेड्डी, सुनीता रेड्डी आणि शोभना कामिनेनी या चौघीही आज अपोलो हॉस्पिटलच्या विविध विभागाच्या मुख्य पदावरती आहेत. Prathap Reddy यांचे अनेकांशी चांगले संबंध आहेत. Chennai मध्ये त्यांचं नाव घेताच अनेक काम सहजपणे होऊन जातात. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपतींकडून पद्मविभूषण पुरस्कार मिळवलेले सचिन तेंडुलकर, जतीन दास, पंडित बुद्धदेव दास गुप्ता, TV Gopalakrishnan, Mira Nair, Suresh Advani, Shashikumar Chitre, B Muthuraman यांच्यासोबतच डॉक्टर प्रतापचंद्र रेड्डी यांनाही राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांच्याकडून पद्मविभूषण पुरस्कार प्राप्त झाला होता.
पद्मविभूषणच नाही तर पद्मभूषण पुरस्काराचेही ते मानकरी आहेत. याच डॉक्टर प्रतापचंद्र रेड्डींच्या नातीचं लग्न तेलुगू सुपरस्टार रामचरणशी झालंय. शोभना कामिनेनी यांची मुलगी उपासना आणि रामचरण हे एकमेकांना शाळा कॉलेजपासून ओळखत होते आणि 2012मध्ये त्यांनी लग्न केलं. त्यांच्या प्रेमालाही मान्यता देणारे हे डॉक्टर प्रतापचंद्र रेड्डी आज वयाच्या 92व्या वर्षी देखील ऑफिसला जाऊन 9 ते 5 काम करतात. आठवड्यातून 6 दिवस ते काम करतात. या वयातही त्यांच्या एनर्जीला आणि कामाला कोणीही तोड देऊ शकत नाही. अगदी तरुणांपेक्षा जास्त चपळ असलेले हे डॉक्टर आरोग्य सेवेत सुधारणा करण्यासाठी धडपडत आहेत. यांनी संपूर्ण भारतामध्ये 71 हॉस्पिटल्स, 5000 पेक्षा जास्त फार्मसी आणि 291 प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू केले. हे अपोलो हॉस्पिटल देशभरात चांगल्या सुविधा आणि आरोग्य सेवा उपलब्ध करून देतात. तब्बल 70,000 कोटींपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या या कंपनीमध्ये 29.3% भाग हा डॉक्टर प्रतापचंद्र रेड्डी यांचा आहे. त्यांनी काही दिवसांपूर्वी एका मुलाखतीत म्हटलं होतं की यशाने आपल्याला नम्र केलं पाहिजे आणि देशासाठी अधिक काम करण्याची प्रेरणा दिली पाहिजे. याच डॉक्टर प्रतापचंद्र रेड्डी यांची फोर्ब्सच्या भारतातील 100 श्रीमंत उद्योजकांच्या यादीमध्ये नोंद आहे. 3.52 अब्ज डॉलर्सची संपत्ती असलेले हे डॉक्टर भारतातल्या पॉवरफुल व्यक्तींपैकी एक आहेत आणि आजही ते आरोग्य विभागातून अनेकांना मदत करतात. अशा प्रामाणिक आणि एकनिष्ठ असलेल्या डॉक्टर प्रतापचंद्र रेड्डींबद्दल आणि त्यांच्या 92व्या वर्षी काम करण्याच्या निर्णयावर तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.